नमस्कार सर्व शेतकऱ्यांना. आज आपण 7 ऑक्टोंबर 2024 रोजी महाराष्ट्रातील हवामानाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होईल आणि इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील का. चला तर मग सुरू करूया. पश्चिम महाराष्ट्र व कोकण भागात कोकणातील मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने या भागांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे, ज्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहावे. मुंबईमध्ये पाहायला गेलो तर सायंकाळच्या वेळी पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे जर तुम्ही कामानिमित्त बाहेर जाणार असाल तर छत्री किंवा रेनकोट सोबत ठेवायला विसरू नका. विदर्भ आणि मराठवाड्यात पाहायला गेलो तर पुढे विदर्भ आणि मराठवाड्यात आज हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. नागपूर, अमरावती, अकोला आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये वातावरण बहुतेक वेळ साफ राहील आणि तापमान सुमारे 28 ते 30 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. त्यामुळे शेतकऱ्यांनी पाण्याच्या वापराबाबत काळजी घ्यावी. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये ही स्थिती राहील. उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या भागात हवामान कोरडे राहील. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची योग्य ती काळजी घ्यावी, कारण या भागात पावसाचा जोर कमी झालेला दिसतो. संपूर्ण राज्याचा विचार केला तर जर तुम्ही कोकण किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात असाल तर या भागांमध्ये विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तरी या भागातील सर्व नागरिकांनी सतर्क राहावे. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांची सूचना, या भागांमध्ये पावसाची शक्यता कमी असल्यामुळे पिकांना पाण्याची योग्य पुरवठा करावा. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील या ठिकाणी पाऊस आहे तेथे पिकांचे नुकसान होऊ नये यासाठी योग्य ती काळजी घ्यावी. वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महाराष्ट्र राज्याची हवामान सविस्तर माहिती. जर तुम्हाला आमचे हवामान अपडेट आवडत असतील तर आमचे चॅनलला सबस्क्राईब करा आणि हवामानाची सर्वात अगोदर ताजी माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. चला तर मग भेटूया पुढील हवामान अपडेटमध्ये. धन्यवाद.